वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण. वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येनंतर तिच्या सासऱ्याला अटक करण्यात आली आहे. अभिनेता प्रवीण तरडे यांनी या घटनेवर संताप व्यक्त केलाय. पाकिस्तानच्या पंतप्रधानांची दरपोक्ती. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील पराभवाचा बदला घेतल्याचा दावा केलाय, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेला उधाण आलंय. महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. महाराष्ट्रात पुढील छत्तीस तास महत्वाचे असून अरबी समुद्र खवळण्याची शक्यता आहे. मान्सून पूर्वच्या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने हाय अलर्ट जारी केलाय. तूर खरेदीसाठी मुदतवाढ. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देत तूर खरेदीसाठी अठ्ठावीस मे पर्यंत मुदतवाढ दिली आहे. मुंबईसह कोकणात मुसळधार पावसाचा इशारा. सलमान खानच्या घरात घुसण्याचा प्रयत्न. अभिनेता सलमान खान यांच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये एका महिलेने घुसण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी तिला अटक केली आहे. धुळे लाचखोर प्रकरण. धुळे जिल्ह्यातील लाचखोरी प्रकरणात एसआयटीने तपास सुरू केलाय. सोलापूरमध्ये पन्नास कोटींचे बनावट टॅक्स रॅकेट. सोलापूरमध्ये पन्नास कोटींच्या बनावट टॅक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला असून वकील साजिद शेखला अटक करण्यात आली. वक्फ बोर्डावर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. वक्फ बोर्डावरील आव्हान याचिकांवरील अंतरिम आदेश सर्वोच्च न्यायालयाने राखून ठेवलाय. I P L दोन हजार पंचवीस गुजरात टायटन्सने नाणेफेक जिंकली. I P L दोन हजार पंचवीसच्या चौसष्टाव्या सामन्यात गुजरात टायटन्सने नाणेफेक जिंकून लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय.